आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. लाडक्या बहिणीचे रक्षण करणारे पोलीस सख्या भावापेक्षा कमी नाहीत. भाजपा महिला मोर्चाच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर सौ ममता तेली यांचे ठाम मत. जत भाजपा महिला मोर्चाच्या वतीने पवित्र अशा रक्षाबंधन सोहळा जत पोलीस ठाण्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जत भाजपा महिला मोर्चाच्या वतीने लाडक्या बहिणीच्या रक्षणाकरिता अविरत कार्य करणाऱ्या पोलीस व पोलीस अधिकाऱ्यांना औक्षण करीत हातात भावा बहिणीच्या नात्याचे प्रतीक असणाऱ्या राखी बांधून भाऊ बहीण या पवित्र नात्याला मजबूत केले. समाजात चालू असलेल्या महिलांवरील अत्याचार, अन्याय रोखण्याकरिता सख्या भावाप्रमाणे पोलीस दलाचे पोलीस व अधिकारी हे प्राधान्याने अविरत कार्यरत आहेत. याचेच प्रतीक म्हणून अशा या लाडक्या पोलीस बांधवांना दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना जत भाजपा महिला मोर्चाच्या वतीने करण्यात आली. तसेच यावेळी या कार्यक्रमाला जत शहराच्या अध्यक्ष ज्योती घाडगे तसेच उपाध्यक्ष तथा संपा या मोर्चाच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर सौ ममता तेली यांनी जत पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना राख्या बांधून राखी पौर्णिमेचा सण साजरा केला. या कार्यक्रमाला सौ रंजना कणसे, सौ खोडके मॅडम, सौ जिजाबाई संगपाळ, सिंधुताई माळी तसेच जत तालुका महिला कार्यकारिणीच्या सर्व सदस्या हजर होत्या.
नमस्कार. आज जत तालुका भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा यांच्या वतीने जत पोलीस ठाण्यामध्ये राखी पौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी जत महिला मोर्चाच्या शहर अध्यक्ष सौ ज्योती गाडगे, तसेच उपाध्यक्ष लता संगपाळ, तसेच सरचिटणीस रंजना कणसे अशा बऱ्याच आपल्या कार्यकारिणीच्या ज्या महिला आहेत इथं उपस्थित राहून आपले जे रक्षणकर्ते आहेत जत पोलीस ठाण्याचे पी एस आय साहेब असू दे किंवा तिथले सगळे जे कर्मचारी असू दे, त्यांना राखी बांधून हा राखी पौर्णिमेचा जो सण आहे तो आज आपण सगळेजण मिळून आनंदाने साजरा केला आहे. आणि त्याबद्दल मी जत पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांचे मी आभार मानते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.